आयुर्वेदिक फूड सप्लिमेंट अँड मेडिसिन शिंदे यांना आवाहन देण्यासाठी ठाकरे गटाकडून शिवसैनिक पुढे सरसावले लोकसभा निवडणुकीत नंतर सर्वच पक्ष विधानसभा निवडणुकीच्या तयारीला लागले आहेत कोपरी पाच पाखाडी या ठिकाणाहून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या विरोधात रैंनशिंग फुंकले जात आहेत शिंदे यांना आवाहन देण्यासाठी ठाकरे गटाकडून शिवसैनिक पुढे सरसावले कोपरी पाच पाखडी विधानसभा मतदारसंघातून ठाकरे गटाकडून प्रदीप अभिमन्यू शेंडगे यांचं नाव चर्चेत आहे सेनेच्या सर्व नेत्यांना निवेदन देऊन एकनाथ शिंदे यांच्या विरोधात त्यांना उमेदवारी द्यावी असे आवाहन त्यांनी केलंय प्रदीप शिंडगे ठाकरे गटाचे ठाणे उपशहर प्रमुख या पदावर कार्यरत आहेत ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांना विधानसभा निवडणूक संदर्भातील निवेदन देण्यासाठी भेटीसाठी त्यांच्या निवासस्थानी आहे प्रथम तुम्ही सर्वांना सस्ने जय महाराष्ट्र मी आज इथे आलो आहे संजय राऊत साहेबांना निवेदन देण्यासाठी की जे आमचे मुख्यमंत्री आहेत कोपरी पाच पाघाडी त्यांच्या विरोधात मी पहिलेही उठाव केला होता आणि आताही परत एकदा उठाव करतोय की ज्याची सुरुवात ठाण्यातून कोपरी पाच पाकडीतून झाली होती त्या अंतही आम्ही कोपरी पाच पाकडीतूनच करणार आहोत म्हणून आम्ही मुख्यमंत्र्यांच्या विरोधात आज इलेक्शनचा आम्ही रणशिंग फुगतोय आणि ह्या बाबतीमध्ये आमची सन्माननीय संजय राऊत साहेब यांच्याशी सकारात्मक चर्चा झाली आहे आणि ते पुढील वाटचालीसाठी किंवा रणनीतीसाठी ते पुढील आम्ही पुढे पुन्हा आपण जे भेट घेत राहू आणि पक्षाचा आदेश असेल तर आम्ही नक्कीच यामध्ये त्यांना आम्ही पाचवणार नक्कीच त्यांना आम्ही मात देऊ काय अं प्रथमतः मी जेव्हा ठाण्यामध्ये जे पक्ष फुटी झाली त्याच्यानंतर सर्वप्रथम मी उद्धव साहेबांच्या समर्थनार्थ था ठाण्यामध्ये प्रथम मी बॅनर लावला त्यांच्या वाढदिवसानिमित्त आणि त्याच्यानंतर माझ्यावर बऱ्याचशा काही गोष्टी माझा बॅनर दोन एक तासामध्ये उतरवण्यात आला बऱ्याचशा गोष्टी माझ्या घडल्या मी ते तुम्हाला सांगू इच्छित नाही पण अशा बऱ्याचशा गोष्टी घडलेल्या आहेत आता मी कोणत्या नेत्यांना आता मी प्रथम तर सर्वात प्रथम आम्ही सन्मानीय संजयराव साहेब यांना भेटलेलो आहोत त्याच्यानंतर आम्ही उद्धवसाहेब ठाकरे यांची पण भेट घेणार आहोत नंतर ठाण्याचे आमचे नेते श्री राजेनजी विचारे साहेब आमचे जिल्हा प्रमुख श्री केदारजी दिघे साहेब आणि आमचे शहर प्रमुख श्री प्रदीपजी शिंदे साहेब यांनाही आम्ही लेटर देणार आहोत निवेदन देणार आहोत केदार दिघे देखील इच्छुक आहेत त्यांच्याकडे बघितलं जातं अशा वेळी तुम्हाला वाटत की तुम्हाला मला असं वाटतं की मी माझ्या पक्षाची भूमिका मांडण्याचं काम करतोय बाकी सर्व सो निर्णय पक्षश्रेष्ठींचा असेल पक्षश्रेष्ठी जो निर्णय देतील तो आम्हाला सर्वांना मान्य असेल आणि आम्ही त्या पक्षाच्या नेण्याच्या विरुद्ध आम्ही काही करणार नाही आणि आम्ही पक्षाच्या संघटनेचं काम तेवढ्या जो जोमाने आणि जोराने करू कशा प्रकारचं वातावरण आहे त्या विधानसभे लोकसभेच्या निवडणुकी लोकसभेच्या निवडणुकीनंतर तिथलं वातावरण जे आहे हे फार म्हणजे अंडर प्रेशर बरेच कार्यकर्ते आहेत की आपल्यावर काही केसेस होतील का आपल्यावर काही गुन्हे दाखल होतील का अशा बऱ्याचशा गोष्टी त्या विभागात चालू आहेत बरेचसे उद्योग गटांचे जे आपले कार्यकर्ते आहेत किंवा पदाधिकारी आहेत यांना बऱ्याच गोष्टीमध्ये अडकवण्याचा प्रयत्नही करण्यात येतोय देखील दे दबाव येऊ शकतो पण आला तरी असल्या दबावांना आम्ही भीक घालत नाही आणि आम्ही घाबरत नाही आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे कार्यकर्ते आहोत आणि पदे करतो त्यामुळे आम्ही असल्या भी धमक्यांना भीक घालणार नाही पारस मोबाईल ॲक्सेसरीज अँड इलेक्ट्रॉनिक्स मोबाईल व टी व्ही रिपेरी मोबाईल व सर्व डिश रिचार्ज आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ओब्लिक एकोणचाळीस सत्तर फूट रोड न्यू पाचशापेठ सोलापूर मोबाईल नंबर सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव नौ, सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर